श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आयुष्यात सगळं काही असूनही जेव्हा रात्री आपण एकटे असतो ना, तेव्हा एकच प्रश्न मनाला सतावत असतो. सगळ्यांच्या नशिबात प्रेम आहे, पण माझ्याच नशिबात का नाही आहे? मलाच का प्रेम मिळालं नाही आणि मला कधीच प्रेम मिळणार नाही का? आपण कोणासाठी तरी काहीही करायला तयार असतो, कोणावरही मनापासून प्रेम करतो, पण शेवटी आपल्या हातात फक्त ना एकटेपणा राहतो. असं का बरं होतं? का मिळत नाही आपल्याला आपलं प्रेम? आज आपण या कडू सत्यावर बोलणार आहोत की आपल्यासाठी प्रेम का मिळत नाही आणि ते मिळवण्यासाठी आपल्यामध्ये कोणते बदल करावे लागतात. एक साधं गणित आहे, जे तुमच्याकडे नाही ना ते तुम्ही दुसऱ्यांना कसं देऊ शकता आणि जे तुम्ही स्वतःला देत नाही ते जग तुम्हाला कसं देईल? आपण अनेकदा प्रेमासाठी समोरच्याच्या मागे लागतो, पाया पडतो, विनवण्या करतो, अक्षरशः रडतो, पण ना समोरचा आपल्यावर कधीच प्रेम करत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत विसरून कोणाच्या तरी मागे धावता ना, तेव्हा तुमचं आकर्षण संपतं. भिकारी नका बनू. प्रेमाची भीक मागणाऱ्याला कधीच प्रेम मिळत नाही, फक्त सहानुभूती मिळते. जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्ण समजता ना, तेव्हा लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. जग हा एक आरसा आहे. जर तुम्ही स्वतःला तिरस्काराने बघत असाल ना, तर जग ही तुम्हाला कधीच प्रेमाने बघणार नाही, तिरस्कारानेच बघणार. अनेकदा आपल्याला प्रेम मिळत नाही कारण आपण ते चुकीच्या माणसांमध्ये शोधत असतो. जर तुम्ही फक्त तुमचा एकटेपणा दूर करण्यासाठी कोणाला शोधत असाल ना, तर तुम्हाला प्रेम नाही मिळणार, तर फक्त एक सहारा मिळेल आणि सहारे कधीही सोडून जाऊ शकतात. आपण अशा लोकांवर प्रेम करतो ज्यांना बदलायचंच नसतं. आपण विचार करतो की माझं प्रेम पाहून तो सुधारेल, पण असं कधीच होत नाही. चित्रपटातल्या प्रेमासारखं अपेक्षा ठेवणं बंद करा. वास्तव प्रेम हे त्याग, समजूतदार आणि संयमावर टिकतं. प्रेम ही शोधायची गोष्ट नाही आहे, ती कमवण्याची गोष्ट आहे. तुमच्या आवडीनिवडी काय आहेत, तुमची स्वप्न काय आहेत? जेव्हा तुम्ही तुमच्या कामात आणि आयुष्यात आनंदी असता, तेव्हा तुम्ही एक पॉझिटिव्ह ओरा तयार करत असता. छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडणं, संशय घेणं किंवा सारखं स्पष्टीकरण मागणं यामुळे तुमचं प्रेम तुमच्यापासून लांब जात असतं. शांत आणि संयमी माणसांना प्रेम लवकर मिळत असतं. प्रेम म्हणजे फक्त घेणं नाही आहे, तुम्ही समोरच्याच्या आयुष्यात काय भर टाकू शकता याचासुद्धा विचार करा. मित्रांनो, प्रेम मिळत नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा स्वतःला इतकं समृद्ध बनवा की लोकांनी तुमच्या आयुष्यात येण्यासाठी धडपडलं पाहिजे. प्रेमासाठी पात्र बना, प्रेमासाठी लाचार होऊ नका. ज्या दिवशी तुम्हाला तुमची स्वतःची कंपनी आवडायला लागेल, त्या दिवशी जग तुमच्या प्रेमात पडेल. प्रेम हे फुलासारखं आहे, तुम्ही त्याच्या मागे धावलात तर ते भुरकन उडून जाईल. तुम्ही तुमची बाग सुंदर करा, ते स्वतःहून तुमच्याकडे परत येईल. एकटेपणाचा अर्थ असा नाही की तुमच्यात काहीतरी कमी आहे. याचा अर्थ असा आहे की देव तुम्हाला का कोणातरी खास व्यक्तीसाठी तयार करत आहे.
स्वतःवर प्रेम तयार प्रेम करायला शिका. आज आरशात बघा आणि स्वतःला एकच सांगा, मी पुरेसा आहे, मी मौल्यवान आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला स्वीकाराल त्या दिवशी खऱ्या अर्थाने प्रेमाला सुरुवात होईल. आणि ज्या दिवशी तुम्ही तुमच्या स्वतः बदल करा ना त्या बदल कराल ना त्या दिवशीच तुमच्याकडे लोक येणार आहेत. अनेकांना प्रेम न मिळण्याचं कारण असं असतं की ते समोरच्या माणसावर प्रेमच करत नाहीत. ते त्यांच्या डोक्यात असलेली एक काल्पनिक प्रतिमा तयार करत असतात. आपण समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा करतो की तिनं आपल्या मनाप्रमाणे वागावं. जेव्हा ती व्यक्ती तशी वागत नाही ना, तेव्हा आपल्याला वाटतं की प्रेम संपलं. जर तुम्हाला खरं प्रेम हवं असेल तर समोरच्याला त्याच्या गुणदोषासह स्वीकारायला शिका. जोपर्यंत तुम्ही परफेक्ट माणसाच्या शोधात आहात तोपर्यंत तुम्ही एकटेच राहणार आहात, कारण या जगात कोणीच परफेक्ट नसतं. कधी विचार केलाय का हो की काही लोक दिसायला साधे असूनही त्यांच्याभोवती नेहमी माणसांचा गराडा असतो आणि काही लोक खूप देखणे असतात आणि तरीसुद्धा ते एकटे असतात. याला सायकोलॉजीमध्ये व्हाईब्स म्हणतात. जर तुमच्या मनात सतत असुरक्षितता, चिडचिड किंवा मला कोणीच प्रेम करत नाही हा विचार असेल ना, तर तुमची एनर्जी तुमच्यापासून लोकांना दूर ढकलते. प्रेम अशा माणसांकडे येतं जे उत्साही आणि सकारात्मक असतात, आनंदी असतात. तुमचं हसू हे लोकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू बनवू द्या, तुमचं दुःख नाही. अनेकांना प्रेम मिळत नाही कारण त्यांना एकदा नकार मिळाला की ते तिथंच थांबतात. एक नकार म्हणजे तुमच्या आयुष्याचा अंत नाही आहे. कदाचित देव तुम्हाला सांगतोय की ही व्यक्ती तुमच्यासाठी नाही आहे जिच्यासाठी मी तुला बनवले. नकाराला अपमान मानण्यापेक्षा त्याला नव्या संधीने सुरुवात करा. जो स्वतःला सावरून पुन्हा उभा राहतो ना, त्यालाच नशिबाची साथ मिळत असते. जगासाठी गरजू नका बनू, जगासाठी गरज बना. लोक स्वतःहून तुमच्याशी नातं जोडतील. प्रेम हे बाजारात विकत मिळणारं फळ नाही आहे, ते तुमच्या अंतर्मनात उमललेलं फूल आहे. तुम्ही कोणाचं हृदय चोरू शकत नाही. तुम्ही फक्त स्वतःला इतकं सुंदर बनवू शकता की कोणीही स्वतःहून त्या हृदयाची किल्ली तुमच्याकडे देईल. ज्या दिवशी तुम्ही कोणाच्या मेसेजची वाट पाहणं सोडून स्वतःच्या ध्येयाचा पाठलाग कराल, त्या दिवशी तुमच्या आयुष्यात खरं प्रेम येईल. प्रेम हे दोन अधुऱ्या माणसांचं मिलन नाही आहे, तर दोन पूर्ण माणसांनी एकत्र मिळून पाहिलेलं स्वप्न आहे. एक काचेचा पेला घ्या. तो रिकामा असेल तर तो कोणाची तरी ता कोणाचीच तहान भागवू शकत नाही. पण तो जेव्हा काठोकाठ भरलेला असतो तेव्हा तो दुसऱ्याला सुद्धा पाणी देऊ शकतो. तुमचं आयुष्यही तसंच आहे. आधी स्वतः आनंदा आनंद भरा, मगच तुम्ही दुसऱ्यांना आनंद देऊ शकता. आपण ना नेहमी विचार करतो, मी तर कोणाचं वाईट केलं नाही, मी तर सगळ्यांना हसवते, सगळ्यांना साथ देते, मग जेव्हा मला कोणाच्या आधाराची गरज असते तेव्हा माझ्या शेजारी कोणीच का नसतं? का मला हवं असलेलं तो एक माणूस कधीच मिळत नाही? का माझं प्रेम नेहमी अपूर्ण राहतं?
कदाचित आपल्याला प्रेम मिळत नाही कारण आपण खूप जास्त चांगले आहोत. या जगात खऱ्या प्रेमाची किंमत कधीच केली जात नाही. आपलं काय होतं माहीत आहे? आपण लगेच लोकांवर विश्वास ठेवतो. कोणी दोन शब्द जरा जरी गोड बोललं ना, तर आपण आपलं सर्वस्व त्यांच्यावर ओवाळून टाकतो. आपल्याला वाटतं जसं आपण विचार करतोय समोरचा अगदी तसाच विचार करत असेल. पण शेवटी आपल्याला कळतं की आपण फक्त एक वस्तू वापरण्याची होतो. आपण नेहमी सगळ्यांसाठी उपलब्ध असतो. कोणाचा एक मेसेज आला की आपण आपल्या हातातली कामं सोडून लगेच धावतो. आपण त्यांना हे दाखवून देतो की तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, पण दुर्दैवाने त्याचवेळी आपली किंमत त्यांच्या नजरेत कमी होत असते. आपण इतके स्वस्त होतो की लोकांना वाटतं आपल्याला कसंही वागवलं तरी चालेल. प्रेम न मिळण्याचे सर्वात मोठं दुःख हे नाही की आपण एकटे आहोत. दुःख हे आहे की आपल्याकडे देण्यासाठी खूप प्रेम आहे, पण ते घेणारं कोणीच नाही आहे. आपण अशा लोकांच्या मागे धावतो ज्या आपल्याकडे बघायला बघण्यासाठी तयारसुद्धा नसतात. आपण अशा लोकांसाठी रडतो ज्यांना आपल्या रडण्याने काहीच फरक पडत नाही. आपण स्वतःला आरशात बघून विचारतो, माझ्यात काय कमी आहे? मी दिसायला चांगली नाही का? की माझं नशीबच फुटलेलं आहे? पण एक सांगू, तुमच्यात काहीच कमी नाही आहे. कमी आहे ती फक्त समोरच्याची तुम्हाला ओळखण्याची लायकी. खूप झालं दुसऱ्यांसाठी डोळे ओलं करणं. आता एक वेळ स्वतःसाठी रडून घ्या. स्वतःची माफी मागा. सॉरी, मी तुला अशा लोकांसाठी त्रास दिला ज्यांना तुझी किंमत नव्हती. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या डोळ्यातील पाणी पुसून उभे राहाल ना, त्याच दिवशी जगाला तुमची किंमत कळेल. प्रेम भिकेने मिळत नसतं, ते ओढून घेता येत नाही. ते त्या व्यक्तीकडे येतं जो स्वतःच्या जखमा स्वतः भरायला शिकतो. लक्षात ठेवा, तुटलेला तारासुद्धा लोकांसाठी प्रार्थना पूर्ण करतो. मग तुम्ही तर जिवंत माणसं आहात. मी कोणासाठी किती केलं तरी मी शेवटी एकटीच असणार आहे. हे वाक्य आज अनेकांच्या काळजाची धडधड वाढवत आहे. कदाचित देवाला तुमचं प्रेम कोणा साध्या माणसाला द्यायचं नाही, तो तुम्हाला कोणातरी खास व्यक्तीसाठी राखून ठेवलंय. ज्यांनी तुमचं हृदय तोडलंय ना, त्यांना धन्यवाद द्या, कारण त्या तुटलेल्या हृदयातून आता तुमचीच खरी ताकद बाहेर पडेल. प्रेम मिळत नाही म्हणून रडू नका. कदाचित तुम्ही त्या प्रेमापेक्षा खूप मोठे आहात जे तुम्हाला आजवर मिळालेलं नाहीये. या संदर्भात ना तुम्हाला एक कथा सांगते. एका गावात एक तरुण मुलगा राहायचा. तो दिसायला खूप साधा होता, पण त्याचं मन सोन्यासारखं होतं. त्याला एका मुलीवर प्रेम मनापासून होतं. त्याने कधीच तिला काही मागितलं नाही, फक्त तिच्या सुखाचा विचार केला. ती मुलगी जेव्हा रडायची तेव्हा हा मुलगा तिला हसवण्यासाठी जोकर बनायचा. तिला जेव्हा भूक लागायची तेव्हा स्वतः उपाशी राहून तिला जेवण द्यायचा. तिच्या प्रत्येक वाढदिवसाला त्याने रक्ताचं पाणी करून पैसे कमवले आणि तिला महागड्या वस्तू भेटवस्तू दिल्या. त्याने स्वतःचे छंद मारले, स्वतःची स्वप्न बाजूला ठेवली, फक्त तिच्या चेहऱ्यावर हास्य टिकवण्यासाठी धडपड करायचा. एक दिवस त्याने धाडस केलं आणि तिला विचारलं, मी तुझ्यासाठी इतकं करतो, तुला कधी माझं प्रेम जाणवलं नाही का? त्या मुलीने त्याच्याकडे अत्यंत तुच्छतेने बघितलं आणि म्हणाले, तू जे काही केलंस ना ते तुझी गरज होती, माझं प्रेम नाही. आणि खरं सांगू का, तू माझ्यासाठी इतका उपलब्ध असतोस की मला तुझी किंमतच उरलेली नाही. मला तुझ्यासारखा भिकारी नकोय, तर माझ्यावर हक्क गाजवणारा राजा पाहिजे.
तो मुलगा त्या रात्री पावसात भिजत घरी आला. आरशासमोर उभा राहिला आणि खूप रडला. त्याने आरशाला विचारलं, प्रेम करणं हा माझा गुन्हा आहे का? तेव्हा आरशातून एक आवाज आला, नाही रे, प्रेम करणं गुन्हा नाहीये, पण स्वतःला पूर्णपणे विसरून कोणासमोर पायघड्या घालून हा स्वतःच्या आत्म्याचा अपमान आहे. तू किती बागा कि तू तिची बाग फुलवलीस, पण स्वतःच्या बागेतील सगळी फुलं उपटून टाकलीस. मग तुला सुगंध कुठून मिळणार? त्या मुलासारखी अवस्था आज आपल्यापैकी अनेकांची आहे. आपण कोणाला तरी आपलं जग मानतो आणि तीच लोक आपल्याला वाटेवर सोडून जातात. प्रेमात पडणं चुकीचं नाहीये, पण प्रेमात स्वतःला पाडणं चुकीचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःचा सन्मान करत नाही, तोपर्यंत कोणीही तुमच्यावर प्रेम करणार नाही. ज्या दिवशी तो मुलगा स्वतःला सुधारायला लागला, स्वतःच्या करिअरवर करिअरवर लक्ष देऊ लागला, त्याच दिवशी त्या मुलीला त्याची किंमत कळाली. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. लक्षात ठेवा, लोक तुमच्याकडे तेव्हाच येतात जेव्हा तुमच्याकडे काहीतरी असतं. रिकाम्या हाताने प्रेमाची भीक मागणाऱ्या फक्त मागणाऱ्याला फक्त अश्रू मिळतात, प्रेम नाही मिळत. ज्यांच्यासाठी आपण आपलं सर्वस्व पणाला लावतो, तेच लोक विचारतात, तू माझ्यासाठी केलंस तरी काय? हृदय तुटल्यावर आवाज होत नाही, पण त्यातून वाहणारं पाणी आयुष्यभर डोळ्यात साचून राहतं. देवाने आपल्याला प्रेम का दिलं नाही माहिती आहे? कारण कदाचित त्याला आपल्याला कोणाच्या तरी आयुष्याचा भाग नाही, तर कोणाचं तरी संपूर्ण आयुष्य बनायचं होतं.